माणगाव तालुक्यात गेल्या 3 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे काळ नदी व गोद नदी दुथडी भरून वाहू लागल्या आहेत. या पुरामुळे माणगाव शहरासह आसपासच्या गावांमध्ये जनजीवन विस्कळीत झाले आहे. काळ नदीचे पाणी खादाड भागात तसेच माणगाव येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनात शिरल्याने या विहारासह काही नागरिकांचे मोठे नुकसान झाले. कळमजे गावाजवळील ब्रिटिशकालीन सुमारे 150 वर्षे जुना पूल पाण्याखाली गेल्याने खबरदारी म्हणून काही काळ अवजड वाहनांची वाहतूक बंद ठेवण्यात आली होती. रात्रीपासूनच पुलाजवळील वाहनांना सुरक्षित अंतरावर थांबविण्यात आले. दरम्यान इंदापूरमधील गोद नदीची पाणीपातळी धोकादायकरित्या वाढल्याने नगरोळी रस्ता पूर्णपणे पाण्याखाली गेला आहे. त्यामुळे नगोरोळी, बौद्धवाडी, आदिवासी वाड्यांसह सुमारे 500 ते 600 नागरिकांचा संपर्क तुटला आहे. तसेच गोद नदीचे पाणी इंदापूर पुणे जाणाऱ्या वाढवण रस्त्यावर आल्याने वाढवण, पाणसई, विनाड, भाले या गावांचा संपर्कही तुटला आहे. परिणामी या मार्गावरील दळणवळण पूर्णपणे ठप्प झाले आहे. यावेळी पाहणीसाठी आलेले युवासेना जिल्हाप्रमुख विपुल उभारे म्हणाले, महाडमध्ये सावित्री नदीतील गाळ काढल्यामुळे नागरिकांना पूरस्थितीतून दिलासा मिळाला. त्याच धर्तीवर माणगाव तालुक्यातील काळ नदी व गोद नदी यामधील गाळ तातडीने काढला पाहिजे, अन्यथा भविष्यात माणगाववासियांनाही महापुराचा मोठा फटका बसू शकतो. या संदर्भात आम्ही मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून शासनाकडे लवकरच मागणी करणार आहोत.
गेल्या अनेक वर्ष आपण पाहिलं तर पहिल्यांदाच माणगावमध्ये पाणी आलं. मुंबई गोवा महामार्गावर पाणी येऊन पूर्ण वाहतूक बंद पडली. त्याच्यामुळं आम्ही महाराष्ट्र राज्याचे मंत्री आमदार भरतशेठ गोगावले साहेब यांच्या माध्यमातून शासनाला विनंती करणार आहोत की ज्याप्रमाणे महाडमध्ये सावित्री नदीचा गाळ काढण्यात आला, त्यामुळे नक्कीच महाडकरांना त्या पुरापासून दिलासा मिळाला. आमची शासनाला सुद्धा विनंती असणार आहे की या माणगावमधून जाणारी काळ नदी असेल, आपण ज्या पुलावरती उभे आहोत ते गोद नदी असेल, या गोद नदी आणि काळ नदीचा गाळ काढून या ठिकाणी या माणगावकरांना पुढे जाऊन महापुरापासून धोका होऊ नये म्हणून या लवकरात लवकर या सुद्धा नद्यांचा गाळ काढण्यात यावा आणि या माणगावकरांना, तालुकावासियांना दिलासा द्यावा, ही सुद्धा विनंती आम्ही या राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे माननीय नामदार भरतशेठ गोगावले साहेब यांच्या माध्यमातून करणार आहोत.
पुरामुळे माणगाव शहर व परिसरात नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असून प्रशासनावर गाळ काढण्याचा व प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्याचा दबाव वाढत आहे.
हाँ.
लोटे जाएगा, लोटे.
लोटा जाएगा. कब कब से खड़ा है इधर?
हो गया 3-4 घंटे.
3-4 घंटे?
हाँ, 3 घंटा हो गया.
ये सब गाड़ी 3-4 घंटे से खड़ा है इधर. पानी ज्यादा है उधर.
क्या है आगे ये नहीं पता.
अच्छा, किधर से आया आप?
नवासिया, नवासिया.
नावा सेवा से आया, ठीक है.
कुठला तू?
मागतेचा.
मागटी.
वाडीवरचा.
हा, वाडी.
हो.
पूर्ण म्हणजे आता पूर्ण रस्ता पॅक झालाय का?
हो, इथपर्यंत झालं ते.
मग आता काय गाडी बिडी येतच नाही?
कॅनल. गाडी बिडी नाही.
कधी रात्रीपासून, कालपासून, किती दिवस झाले?
कालपासून.
हो काय?
हो.
मग आता तुम्हाला काय आजारी बिजारी पडला माणूस मग?
काय आधार नाही येण्याचा, काय आधार नाही.
हा, काहीच नाही.
काय नाही.
मग आता येतच नाही अजिबात कोणच?
नाही, तिकड ना रस्ता पण चिखल जाम आहे.
कुठनं? कॅनल रोडने?
Canal road.
कुठून इंदापूरला कधी आलो? सकाळी.
हा, सकाळी.
कुठे जात होता हो?
इंदापूरच आलाय.
इंदापूरला आलात? कुठून आलात?
भिनारशी.
विना मग एवढ्या पाण्यात ना आलात? आता तुम्ही परत आले ना तिकडे?
नाही, सकाळी.
हा.
सकाळी नव्हतं याला पाणी.
नाही नाही, पण आता तुम्ही आलात कुठनं? भिनाडवर ना?
हो, सकाळी.
सकाळी आलात.
हां.
मग आता ह्या पाण्यातनं जाणार होतात?
मग काय.
किती गाव आहे तिकडं?
इकडं बाला, जावता, पौड, बराच गाव आहे.
हो काय? हे पानसं बिनसं सगळे गाव आहेत.
हां. हां,
मग आता ह्यांना यायला रस्ता नाही.
हा.
आणि मग आजारी बिजारी पडला मग माणूस?
काय माहिती आता कसं आणतात ते.
Janoday गौतम जाधव, इंदापूर.